वारी कळी काळाचा भेव, नुसतं वाचन शिव शिव म्हणायचं. आणि उद्या तर शिवरात्री आहे महाराज. पर्व काळावर भगवंताचं जेवढं नामचिंतन करता येईल तेवढं भक्त करत असतात. शिवनाम शीतल जाणा शेविपा कापडिया रे, दड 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 दुड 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 पळ सुटला कळी काळा बापुडिया रे. नुसतं शिवाचं नाव घेतलं की दडदड दडदड दुडदुड दुडू करत काळ पळून जातो. फक्त त्याचं नाव वाचे वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम बाधत नाही, धर्मार्थ काम मोक्ष पुरुषार्थ प्राप्त होतात आणि काळ पळून जातो. एवढ्या शिवाच्या नामाचा महिमा. आज पहिला दिवस असल्यामुळं नामाचं चिंतन, स्वरूपाचं चिंतन परमेश्वराच्या घडावं म्हणून माझ्या बुद्धीला, अल्पबुद्धीला सद्गुरूंनी, सद्गुरू जोग महाराजांनी ज्ञानोबारायांनी जशी बुद्धी दिली त्या बुद्धीप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न केला. न्यून ते पुरते विना वाजवीत जावे, अधिक ते सरते करून घ्यावे तुम्हा ते विनवित वासे तुमच्या पायाच्या प्रसादे. काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नव्हे अंगभूत व्यक्ती. झालेली सेवा भगवान परमेश्वराच्या चरणी समर्पित करतो. आणि पुन्हा एकदा हे परमेश्वराचं मंदिर आहे, अतिशय सुंदर जागा आहे महाराज, भरपूर किती जागा आहे. आणि कमिटीला धन्यवाद द्यावे एवढे कमी आहे, कारण बऱ्याच मंदिरातल्या कमिट्या दुसरे कार्यक्रम करतात पण संप्रदाय करीत नाहीत. पण ही सांप्रदायिक कमिटी आहे. आपले अध्यक्ष, काय अध्यक्षांचं नाव? राजवीर हा शेटजींनी. आणि आता तरुण नेतृत्व हे आलेले आमचे संजय भाऊ माने आहेत. आणि आज मी खूप आनंदी आहे, भजनी मंडळ मला माझ्या आवाजाचे मिळाले, तरुण मिळाले. आणि खरं तर भजनावरच कीर्तन असते महाराज, थोडेच आहेत पण गोड आहेत, पण यांची कदर झाली पाहिजे महाराज. हो, यांना नाराज करू नका, इथं गरज आहे यांची. आणि असे तरुण तडफदार भजने नाही तर काय उपयोग आहे, त्याला ऐकायलाच येत नाही, ते म्हणीनच काय. आ पण झालेली सेवा भगवान परमेश्वराच्या तुम्हा सर्व मातृपितृतुल्य भाविकांच्या चरणी समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय
बोलिले गुरे वेडे वाकुळे
करा क्षमा महाराज तुम्ही.
नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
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 पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
जगद्गुरु तुकोबाराय महाराज की.
परमेश्वर भगवान की जय.
आज या ठिकाणी थोडं एक मिनिट, एक मिनिट थांबा थांबा थांबा, एक मिनिट बसा बसा, एक मिनिट बसा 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 बसा, मामा बसा, ताई बसा जरा. आज या ठिकाणी महाशिवरात्र यात्रा महोत्सव 2024 मध्ये आज अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज देवाचे आळंदी यांचं हरिकीर्तनाचा आपण सर्वांनी लाभ घेतलेला आहे. महाराज, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण सुरू झालं आणि आज पहिला आपला दिवस हरिकीर्तनाचा आपल्या अमृतमय वाणीमधून आम्हा हिमायतनगर वाढवणावासियांना ऐकण्यासाठी मिळालं, हे आमचं सौभाग्य आहे. आणि त्याचबरोबर महाराज, आपण मगाशी उल्लेख केला गजानन संस्थान मंदिराचा. महाराज, निश्चित परमेश्वराचा आशीर्वाद आणि आपल्या आशीर्वादानं येणाऱ्या काळामध्ये आमचं मंदिर खरंच सुंदर आणि सुजलाम सुफलाम होईल, यामध्ये काही दुमत नाही. आणि महाराज, आजच्या या कीर्तनाचं मानधन कैलासवासी चंद्रकलाबाई विश्वनाथ जोशी यांच्या स्मरणात रेणुकाबाई विश्वनाथ जोशी राहणार हिमायतनगर यांच्याकडून आहे. आणि उद्याचं कीर्तन सुरेश महाराज पोफाळीकर यांचं आहे. आणि या कीर्तनाचं मानधन आज ज्यांना दिलेलं आहे त्यांचं ट्रस्ट कमिटीच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो. आणि हे मानधन देण्यासाठी मी यात्रा सब कमिटीचे उपाध्यक्ष आमचे आदरणीय सुभाषरावजी शिंदे, विठ्ठलरावजी ठाकरे आणि यात्रा सब कमिटीचे सदस्य सन्माननीय मारुतरावजी पाटील यांना अशी विनंती करतो की महाराजांना आपण या ठिकाणी मानधन आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी महाराजांचा सन्मान करावा. या मामा. उद्याचं कीर्तन सुरेश महाराज पोफाळीकर, सुरेश महाराज पोफाळीकर यांचं हरिकीर्तन आहे. उद्या ठीक 9 वाजता सुरुवात होईल. विठ्ठल मामा ठाकरे, सुभाषराव शिंदे आणि मारुतराव पाटील या. महाराज, हे सर्व विश्वस्त मंडळी, याच्यामध्ये ॲडव्होकेट दिलीपराव राठोड आहेत, त्याबरोबर तरुण तडफदार गजाननजी मुत्तलवाड आहेत, विलासरावजी वानखेडे आहेत, असे सर्व वामनरावजी बनसोडे आहेत. हे महाराज जे लाईव्ह दाखवत आहेत अनिल मादसवार, हे सुद्धा कमिटीमध्ये आहेत. अशी सर्व काम करणारी टीम आहे महाराज. आणि या विठ्ठल मामा कुठात, यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष विठ्ठल मामा, विठ्ठल मामा ठाकरे या ठिकाणी महाराजाचं या ठिकाणी मान सन्मान करतील. आणि उद्याचं कीर्तन हरिभक्त परायण सुरेश महाराज पोफाळीकर, सुरेश महाराज पोफाळीकर यांचं राहील. आणि शिवलीला अमृत ग्रंथाचं वाचन सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत राहील. उद्या ना शिवलीला अमृत ग्रंथ वाचन आहे का? हां. या ठिकाणी आजचा हा कीर्तनाचा कार्यक्रम संपलेला आहे आणि उद्या जास्तीत जास्त भाविकांनी हरिभक्त परायण सुरेश महाराज पोफाळीकर यांच्या हरिकीर्तनाचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.